हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार, आज श्रावणचा शेवटचा दिवस आहे आणि गणपती येतील आता, तर गणपतीसाठीची तयारी सुरू केली आहे. तर इथं पाईप आणले कारण यावेळेला बॉक्स तयार करायचा आहे आणि त्यात डेकोरेशन करायचं आहे. मी प्रत्येक वेळेला फक्त चौरंग ठेवायची आणि त्याच्यावर आता ते कसं काय पडले?
कसं काय म्हणजे हातच लावला तर बघितलं मी डायरेक्ट चालली गेली. आता राहू दे खालीच.
बरं ठीक आहे. पाईप पडले, हात लावताच काहीतरी गडबड. ठीक आहे. तर आता गणपती येत आहेत तर त्याच्यासाठी तयारी सुरू केली आणि प्रत्येक वेळेला मी चौरंग ठेवायची, त्याच्यावर कापड ठेवायची, टेबलवर करायची मी आणि सिम्पल असं करायची. तर यावेळेला बॉक्स तयार करणार आहे. बॉक्स तयार करू आणि बघूया कसं होतं आहे. अजून काही ठरवलं नाही, फक्त आधी बॉक्स तयार करते आणि काय कापड कसं लावायचं ते आता पुढेच ठरवेल. आणि आज करूया, बॉक्स तयार करून ठेवून देऊ, म्हणजे त्याला कसं डेकोरेशन करायचं, कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं. प्रत्येक वेळेला ना मी इकडं विंडोजवळ ठेवायची आणि जो बेड आहे तो तिकडं टीव्हीच्या साईडला सरकवायची, कारण वरती पडदा जो असायचा ना त्याचा पाईप असायचा, म्हणजे रॉड असायचा असा, तर त्याच्यावर मी कापड वगैरे टाकायची, म्हणजे बॅक साईड तयार व्हायची त्याची. पण यावेळेला एवढा बेड वगैरे काही सरकवणार नाही, या बाजूलाच करेल जे करायचं ते, आणि बघू कसं होतं आहे पुढचं. तर स्वयंपाक तयारी वगैरे झाली आहे, बाकीचं आवरून झालं आहे. आज बनवली कारल्याची भाजी, पोळ्या करायच्या राहिल्या आहेत, आता पोळ्या करेल. आणि रोहितला आवडतात शेवगाच्या शेंगा, तर त्या बनवल्या आहेत. रोहितला शेवगाच्या शेंगा अशा खायला आवडतात. मग मी काय करते, भाजी वगैरे करत नाही, फक्त तेल, मीठ आणि हळद अशी फोडणी देते आणि त्याच्यात त्या शिजवून घेते. तर मग त्या रोहितला तिखट पण लागत नाही आणि अशा खायला पण त्या छान लागतात. तर मग मी नेहमी असं तेल, मीठ आणि हळद, जिरं मोहरीची फोडणी देऊन देते आणि लसूण वगैरे असं टाकून बस, तिखट वगैरे काही टाकत नाही आणि त्याला ते खूप आवडतं. तर आता पोळ्या करून घेते, जेवण करते आणि मग बाकीची तयारी करते. तर काल व्हिडिओ मी केला नव्हता कारण काल कामच एवढं होतं, ब्लाऊज परत ते तेच तेच माझं आता सुरू आहे, तर काय दाखवणार रोजच्या रोज, आणि त्याच्यातच माझा पूर्ण वेळ जो होता कालचा तो गेला, म्हणून मग मी व्हिडिओ वगैरे केला नाही आणि व्लॉग काही टाकला नव्हता काल. तर म्हटलं चला आता सुरुवात करू. ब्लाऊजचं काम झालं आहे माझं, जे ब्लाऊज होते मी पटपट पटपट ते करून दिले. आणि काल खरं तर छान मस्त ऊन पडलं होतं, रात्री परत पाऊस चालू झालेला पण सकाळी होतं ऊन, आणि आज सकाळी उठलं तेव्हा छान ऊन होतं, पण आता पाऊस सुरू झाला आहे असो. तर आधी पोळ्या करून घेते आणि जेवण करून मग बाकीची जी तयारी आहे त्याला लागते. आणि मी अजून रांगोळी तयार केली आहे, ती पण ऑर्डरचीच आहे, तुम्हाला दाखवते कशी केली आहे ती. त्याला व्हाईट वगैरे दिला नाही आहे मी रंग. हे बघा, ही अशी रांगोळी तयार केली आहे इथं.
तर रांगोळीचा व्हिडिओ करत होती मी आणि व्हिडिओ करता करता अचानक पॉज झाला, कारण मोबाईलमधला जो स्पेस जागा होती ती पूर्ण संपली होती आणि अजिबात जागा नव्हती. तर तो आपोआपच व्हिडिओ जो आहे तो बंद झाला. आणि त्यानंतर मग मला जे आधीचे व्हिडिओ होते ते सगळे डिलीट करून घ्यावे लागले. आणि त्यानंतर मग जेव्हा स्पेस तयार झाली त्यानंतर मग मी आता व्हिडिओ करायला सुरुवात केली. तर रांगोळीचा जो व्हिडिओ आहे तो तिथंच अर्ध्यातच स्टॉप झाला होता. त्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं, जेवण वगैरे आवरून घेतलं, भांडे वगैरे आवरून घेतली, कारण आता म्हटलं चला गणपतीसाठी जो बॉक्स करायचा ठरवला आहे तर करूयात, बघूयात. आणि दोन पाईप आणले होते इथे, दोन पाईप आणले होते आणि त्यात आम्ही ठरवणार होतो की कसं बसतंय, काय बसतंय, नाही बसलं तर मग अजून एक्स्ट्रा पाईप लागतील का असं. हा पहिल्यांदा आम्ही म्हटलं सुरुवात आहे तर दोनच आणूया, नाहीतर जास्तीचे आणून पडतील. तर एक बॉक्स होता ना तो असा करून घेतलाय, प्रयत्न बनवून घेतलाय. आम्ही आधी असं ठरवलं की बॉक्स बनवणार, पण नंतर ठरवलं की बॉक्स जर बनवला तर त्याला प्रॉपर असं जो टेबल आहे आमचा तो तेवढा पण नाही आहे की एकदम बॉक्स केला आणि तो व्यवस्थित तिथं उभा राहील, नाही होणार. तर म्हटलं टेबल वगैरे काही सरकवायचं नाही, आमच्याकडं दोन कोट्या आहेत. परत प्लाय जेव्हा फर्निचर केलं तर त्याचा एक प्लायचा तुकडा होता तो पण होता आमच्याकडे ठेवलेला. तर म्हटलं आपण कोट्या ठेवू, त्यावर ते प्लाय ठेवू आणि त्या पद्धतीचं डेकोरेशन करू, म्हणजे प्रयत्न करून बघूया होतंय का नाही. मग त्यानंतर आम्ही ते पाईप जे आहे ते मागे एक बॉक्स तयार केला, स्क्वेअर तयार केला आणि मागच्या साईडला ठेवला. पण तो प्रॉपर उभा राहत नव्हता, म्हणून मग मी तिथे कुंड्या ठेवल्या, कुंड्या लावल्या सपोर्टसाठी. पण नंतर व्यवस्थित सगळं पॅक केलं खालून वरून, तर मग काही गरज पडली नाही कुंड्यांची, पण छान दिसत होतं डेकोरेशन म्हणून कुंड्या ठेवल्या. तर बघूया, अजून फक्त आम्ही ट्राय करत होतो कसं कसं काय करू शकतो. आणि हे जे आहे हे मी मागच्या वर्षी गणपतीला स्वतः बनवलं होतं. हे जे बनवलं आहे मी डिझाईन बॅक साईडला, गणपतीच्या मागच्या साईडला लावण्यासाठी मी हे स्वतः माझ्या हाताने बनवलं होतं. त्यावेळेला मला असं आवडतं तर मग मी बनवते. आणि हे कार्डबोर्ड होता का कट केला होता आणि त्याच्यावर ग्लिटरचे जे पेपर येतात त्याने छान असं चिटकवलं होतं. काच होते माझ्याकडं छोटे छोटे, तर ते काच पण मी तिथं लावले होते आणि मागच्या वर्षी मी तेच गणपतीला वापरले होते. त्यानंतर मिस्टर इथं देव मंदिराच्या खाली ना बराच सामान जो होता तो ठेवलेला होता. आणि बऱ्याच दिवसापासून असं होतं आवरायचं आवरायचं, पण मी म्हणते मला अजिबात वेळ मिळत नव्हता, कारण ब्लाऊज पण होते, रांगोळी पण होती, तर त्यामध्ये तेच करता करता पूर्ण वेळ चालला जायचा, तर हे करायला मला अजिबात वेळ मिळायचा नाही. तर मग आता मिस्टर पण घरी होते, सुट्टी होती, तर आणि ते बनवत होतो आम्ही की कशा कशा पद्धतीने आपल्याला काय सामान जो आहे तो बाहेरनं आणता येईल, तर असं आम्ही सगळं चेक करावं म्हणून सगळं ते तिथून काढत होते. तर काढता काढता मिस्टर म्हटले की हे सगळं जे आहे ते मीच आवरतो, तो असू दे. मग मी म्हटलं चला आता ते आवरायला घेत आहेत, तर मग मी बसून त्यांचा व्हिडिओ करत होती आणि मेन म्हणजे मी गंमत बघितली आणि त्यांनी जो तो सगळा संपूर्ण पसारा आहे तो त्यांनी आवरला. छान वाटतं असं त्यांनी केलं मदत वगैरे, तर छान वाटतं. तर तेच करत होते, त्यांनी सगळं ते खालचा पार्ट आहे तो आवरला तिथल्या तिथे, बाकी वरचं पण ते काढणार होते पण मी काढू दिला नाही, कारण ते जे आहे ते मी स्वतः व्यवस्थित ठेवेल तरच ते बरं राहील, नाही तर काय होतं मग मला पूजा करताना मला बाकीच्या गोष्टी माझ्या सापडत नाही.
मिस्टरांनी देवघराखालची थोडीशी साफसफाई केली आहे. खरं तर ते मलाच म्हणत होते बऱ्याच दिवसापासून की ते आवरून घे आवरून घे, पण मला वेळ नव्हता. पण आज म्हटलं चला गणपतीचं कसं करायचं ॲटलिस्ट ठरवूया तरी. तर ते करता करता मग काय काय सामान आहे ते बघण्यासाठी ते ओपन केलं, तर मिस्टरांनी ते आवरायलाच घेतलं. म्हटलं चला, तर मला तुम्हाला दाखवायचं होतं की हा बॉक्स आता तिथे होता, आता खरं तर हा टाकून द्यायचा आहे कारण याचा वास खूप येतो, याला पुठ्ठा असल्यामुळे याला वास फार येतो. तर हा बॉक्स बघितल्यावर असं वाटतं की किती छान, म्हणजे मला फार आवडतो तो, पण टाकायची इच्छा पण नाही आहे हा बॉक्स. पण त्याचा खूप असा म्हणजे तो पुठ्ठ्याचा असल्यामुळे ना त्याला एक वास येतो आहे असा कुबट असा घाण असा वास यायला लागला. नाहीतर बॉक्स एकदम छान आहे ज्वेलरी वगैरे ठेवायला. खरं तर बघितल्यावर असं वाटेल की ज्वेलरीचाच बॉक्स आहे आणि याच्यात छान अशी मोठी ज्वेलरी असेल, पण नाही, यात ज्वेलरी नाही आहे. आता सध्या तो रिकामा आहे. हे बघा, तर याच्यात ज्वेलरी वगैरे नव्हती, तर याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते काय होतं. आता मी ते वापरते म्हणून, तर याच्यामध्ये ना या बॉक्समध्ये असा एक ताट होता, हा ताट होता आणि त्यामध्ये अगरबत्तीचं स्टँड आणि दिवा. हे बघा, हा दिवा होता जो की मी आता खूप वापरते याला पूजा करताना. आणि हे अगरबत्तीचं स्टँड आणि इथं घंटी म्हणजे बेल घंटी होती देवाची. तर असा हा बॉक्स आहे. तर हा मला माझ्या ताईनं दिला होता, गिफ्ट म्हणून तिनं मला दिला होता हा बॉक्स, असा बॉक्स दिला होता तिने. तर आता तो बॉक्स काढला ना, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. घंटी आता ठेवली मी ती बॉक्समध्ये एका, म्हणून मग मी काय दाखवली नाही. तर असा छान असा बॉक्स आहे जो की मला ताईनं दिला होता. आणि खरं तर याच्यात आपण छान असं वस्तू पण ठेवू शकतो, काही ज्वेलरी म्हणा असं तर ठेवू शकतो, पण वास येण्या कारणामुळं ते मला आता टाकून द्यावा लागतो आहे, त्याला खूप वास आहे म्हणून.
बघू आता जायचं आहे. नारळ आहे माझ्याकडे, मागचे पूजा वगैरे केली होती ना त्याचे 2 नारळ आहेत जे की मला विसर्जन करायचे आणि वर्ष झाला त्यांना, वर्ष झाला की टाकू म्हणजे विसर्जन करायचं असतं. तर म्हटलं चला आता आज शनिवार पण आहे, सुट्टी पण आहे, तर ते नारळ आणि आज काम पण नाही, काम तसे आहेत घरातले पण ते आता आवडेल. तर म्हटलं शिवणकाम किंवा रांगोळीचं नाही आहे काही, म्हणून म्हटलं चला आज बाहेर जाऊ आणि ते जे पूजेचं सामान आहे ते विसर्जन करून येते.
तर आम्ही इथं नदीजवळ आलो होतो. नारळ जे होते ते विसर्जन करायचे होते आणि त्यासाठी इथं आलो होतो. तर आम्ही मांजरी साईडला जी नदी आहे, मुढा मुठा असं काहीतरी म्हणतात, तर त्या नदीजवळ आलो होतो विसर्जन करायला.
तो चष्मा दे इकडं, ठेव खाली. ए चला, पूल हालतोय, चला.
छान आहे ना?
पलीकडच्या साईडने जे होते ते नारळ मी टाकले होते आणि हे बघा इथं झूम करून 2 नारळ होते. तर वाहत्या पाण्यात टाकले तर त्यामुळे छान होतं, समाधान होतं, कारण शुद्ध पाणी होतं, स्वच्छ पाणी होतं. नाहीतर काय होतं, पाणी जर वाहत नाही तर ते घाण असते. आणि तुम्ही बघू शकता पुलावर बरीच घाण जी आहे तिकडच्या साईडला अटकून पडलेली आहे. आणि तसंच जर मग ते नारळ हे झाले तर मग छान पण नाही वाटत छान. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पा बघायला आलो होतो. म्हणजे बघूया की कुठे काय कोणते छान आहेत आणि कोणत्या बाप्पाची मूर्ती आपल्या घरी आणायची आहे, तर ते बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो.
पण आपल्याला POPचा नाही घ्यायचा आहे बाळा. नाही रे, ते हे नाही होत बेटा, विसर्जन नाही होत, ते मेल्ट नाही होत.
काय त्यांना फेकावं लागतं?
फेकावं नाही लागत, पण नुसतं पाण्यातनं असं पाण्यात टाकलं की लगेच काढावं लागतं. त्याला असं टाकलं ना तो मेल्ट नाही होत, मग त्याचं सोंड मोडून जाते, मग कान हे होऊन जातो, खराब होऊन जातो, मग हातच मोडून जातो, मग ते छान नाही झालं ना. आपण पूजा करतो ना गणपती बाप्पाची, आणि ते जर तसंच टाकून दिलं तर चांगलं वाटेल का? म्हणून शाडू मातीचा, म्हणजे त्याला मातीत पाण्यात टाकलं का तो मेल्ट होऊन जातो, म्हणजे विसर्जन होतं. या या हे गणपती मेल्ट हे नाही होत, विसर्जन नाही होत प्रॉपर.
ए जोयो, हा बघ.
<laughs> काय झालं?
फायनली 2-3 ठिकाणी आम्ही बघितल्यानंतर एका ठिकाणी आमचा गणपती बाप्पा जे आहेत ते ठरले कोणते बाप्पा येणार असं. इथं ॲडव्हान्स पेमेंट वगैरे आम्ही करत होतो.
तो फ्लो होतोय. हे बघ, ते काय करतात, परत सांगतो तुला, सांगतो तुला.
घरी आली आहे.
ते काय करतात, POP घेतला, तिथे गेले, तीन वेळेस ड्रममध्ये पाण्यात हे केलं की ते जमा होतात.
काय
हे शाडूचं कसं आहे, घरी टब घेतला, त्याच्यात पूजा केली, विसर्जन केलं, हा ना, फ्लो होता ना तो.
तर आता घरी आलो आहे आणि गणपती बाप्पांना आम्ही कोणता गणपती बाप्पा आमच्या घरी येणार आहे तर ते करून आलो आहे. बुक करणं योग्य नाही आहे की आम्ही बघून आलो आहे आमच्या घरी कोणते बाप्पा येतील असं. तर यावेळेला ना खूप वेगळी अशी मूर्ती घेतली आहे. दरवेळेस कलरफुल आणि अशी छान मूर्ती, मला कलरफुलच मूर्ती आवडते. आणि पहिले पहिले ना आम्ही POPची घ्यायचो, तर ती POPची मूर्ती कशी विसर्जन करायला बाहेर जावं लागायचं आणि ती ना पाण्यात हे केली की लगेच काढून त्यांच्याकडं जमा व्हायची, मग ते छान नाही वाटायचं. म्हणून मग आम्ही आता शाळूची मागच्या 5 वर्ष झाले शाळूचीच मूर्ती बुक करतो, म्हणजे आणतो आमच्या घरी. तर आम्ही प्रत्येक वेळेला मागच्या वेळेस पण आम्ही शाळूचीच आणली होती, पण या वेळेला आम्ही अजून एक प्रकार असतो शेतीतील मातीतला गणपती, तर ती आम्ही यावेळेला सांगितली तिथे. तर शेतीतली माती आम्हाला असं वाटायचं शाळू माती, शाळू मातीच योग्य, शाळू मातीच योग्य असं, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की शाळू माती ही झाडांमध्ये उपयोगात नाही येत, झाडांमध्ये ती टाकता नाही येत, पण जी ही शेती मातीतील असते ती झाडांमध्ये आपण जी रोपं लावली त्यात ती विसर्जन झाल्यानंतर ती माती आपण झाडांमध्ये टाकू शकतो, कारण ती ती शेतातली माती.
शेती माती,
तर
झाडांना जी लाल माती वापरतो ना, ती जी
लाल माती, हां हां, म्हणजे रोपं लावतो ती,
नर्सरीत गेल्यावर लाल माती असते, ती माती ती.
अच्छा, त्या मातीपासून बनवलं.
हा,
तर त्या मातीचा गणपती आहे. तर छान असा मस्त, मला ना खरं सांगू तर POPच्याच मूर्त्या जास्त आवडतात, कारण त्याला आहे ना खूप असं छान डेकोरेट केलं, छान छान कलर असतात, छान छान मुकुट असतं. मला आवडतं असं म्हणते मी की मला त्या मूर्त्या खूप छान वाटतात POPच्या. पण आम्ही POP आपण कुठं आणतो, नाही आणत ना, नाही आणत आम्ही.
POPचं विसर्जन मजा नाही.
हां ठीक आहे. तर झाली मूर्ती बघून आलो आहे. येईल आता बुधवारी, कोणते बाप्पा येतील तुम्हाला दिसतीलच. यावेळेला फार वेगळी अशी मूर्ती आहे.
त्याच दिवशी दाखवेल तुम्हाला. आता व्हिडिओ केला आहे गेल्यानं तिथला, पण कोणती बुक केली हे मी तुम्हाला अजून नाही, त्याच दिवशी सांगेल बुधवारी, ज्या दिवशी गणपती बाप्पा येतील. बुधवारीच ना? हां, बुधवारी.
तर रांगोळी दाखवता दाखवता त्यावेळेला व्हिडिओ जो आहे तो पॉज झाला होता, तर म्हटलं चला परत एकदा दाखवूया. आणि ही आहे रांगोळी ज्याला मी पांढरा कलर वगैरे दिला नाही आहे, लाल कलरने आउटलाईन केली आहे. तर अशी आहे. यामध्ये आपण समई पण ठेवू शकतो. समई ठेवली की त्याला आजूबाजूला खूप छान दिसेल, किंवा अशीच पण ठेवू शकतो. यामध्ये असा दिवा ठेवला तरी चालतो. आणि ही रांगोळी तुम्ही बघू शकता, एकदम म्हणजे असं नाही आहे की ठेवली आहे आणि निघून गेली आहे, नाही, एकदम प्रॉपर बसलेली आहे. बघा, मी याला फोल्ड पण करते, हे बघा फोल्ड पण केलं आहे, पण तरी रांगोळी जी आहे ती अजिबात निघत नाही, एकदम प्रॉपर बसली आहे. तर असं आहे. आणि मला खूप आवडतं आहे हे असं काही काही बनवायला, आणि जर ऑर्डर आली तर अजून जास्त छान वाटतं. असो, तर आजचा व्लॉग जो आहे तो इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रांगोळीही कशी वाटली, डिझाईन कशी वाटली ती पण मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.